तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे, तर खूप दिवस झाले तुम्हाला माहिती असेल आपली अक्षताताई म्हात्रे यांच्यासोबत जे घडला, तर आम्ही त्या जागेवरती आलोय आणि आम्ही याचा निषेध करतोय. तर तुम्हाला मित्रांनो थोडक्यात थोडी माहिती येतो, तर त्याच्या पहिले आपण वरती जाऊया, तुम्हाला दाखवतो की जे अक्षतासोबत झालं, जे घडलं तो लोकेशन दाखवतो, नंतर तुम्हाला आम्ही सांगतो की काय काय झालं. तर चला मित्रांनो वरती जाऊ पहिले आपण.
तर गाईस तुम्ही बघू शकता लोकेशन किती भयानक आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे पावसामुळे अजून जास्त वातावरण हिरवं झालंय आणि जर का अंधार पडला तर जास्त अंधार होईल, म्हणजे काहीच दिसणार नाही. भले इथे रोडला रस्ते गाड्या चालू आहेत, बट माझं असं मुलींकडनं सांगण्यात येतं की ठीक आहे, फॅमिली इश्यू होतात, सगळ्यांचे होतात, माझेही स्वतःचे झालेले आहेत, तर कृपया करून असे भयानक लोकेशन वरती नका येऊ. फॅमिली प्रॉब्लेम्स होत आहेत तर तुम्ही कुठल्या तरी फ्रेंड, फॅमिली, कोणाच्या तरी घरी जा, सोल्युशन काढा त्या गोष्टीवर. इथे एकट्यात येणं हा सोल्युशन नाहीये, कारण सध्याची पिढी अशी आहे की पुजारी सोडा, मौलाना सोडा, फादर सोडा, आपल्या स्वतःच्या हक्काच्या माणसावर पण आपण विश्वास ठेवू शकत नाही. आणि एवढ्या डेंजर एरियात येऊन थांबायचं, it's not good.
मित्रांनो तुम्ही चारी साईडला बघू शकता, पूर्ण म्हणजे जंगल आहे, जे कुठं तुम्हाला असं दिसणार नाही. हे बघा ह्या साईडला बघा जंगल आहे पूर्ण आणि तुम्ही भयानक एकदम
जंगलच आहे, भयानक जंगल आहे, भयानक. म्हणजे साडेसात आठच्या नंतर तर कुठल्या मुलींनी येऊच नाही.
अशा जागेवरती जाऊच नका. जरी भांडण झालं असेल घरी तर
काही होऊ दे, आज त्या एवढ्याशा चुकीमुळे आज किती ताईला ताईला तर वेदना झाल्याच असतील, पण बाकीचे त्यांची फॅमिली असेल, त्या बहिणीला, आई वडिलांना एक मुलगी गमावणं म्हणजे साधी गोष्ट नाहीये. तर गाईस तुम्ही बघू शकता इथे सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा आहेत आणि धबधबा सुद्धा वाहतोय, म्हणजे भयंकर एरिया. पण जर का सीसीटीव्ही आहे तर ते चालू पाहिजे, त्याच्यातनं पण थोडेफार डिटेल्स येतील,
बरोबर. तर काय विचार करा, सीसीटीव्ही आहे म्हणजे आतमध्ये फुटेज तर असेलच ना, की असं नाही की बंद असू शकते, चालू असणार ती. आणि जरी बंद असली तर ती बंद का ठेवली याच्यावर पण बघायला लागेल पण पोलिसांनी म्हणजे.
त्याचा पण मोठा, कारण की हा ह्याच्यावरती मेन सर्च रिसर्च करायला पाहिजे पोलिसांवरती की ती ताई एकटी रात्री तिकडे गेली कशी, एवढा भयंकर असतं. मला इतका राग आला असता ना तर मी पायऱ्या चढता चढता माझा राग निघून गेला असता. एवढा भयंकर एरिया आहे. पोलिसांनी शंभर टक्के रिसर्च करायला पाहिजे की नक्की विषय काय झाला.
तर या मित्रांनो वरती जाऊन बघूया आपण, मंदिराच्या ठिकाणी जाऊ. हा वरची पण दाखवतो परिस्थिती कशी आहे, तर चला वरती जाऊ.
तर तिथे त्यांचं किचन,
तर गाईस हाच तो मंदिर आहे जिथं अक्षताताई सोबत खूप गोष्टी घडल्या. ते पहिले तुम्ही मंदिर बघून घ्या पूर्ण.
इथे त्यांचं किचन पण आहे.
म्हणजे जेवण, झोपायची सोय सगळी इकडेच आहे त्यांची. जनावर पण आहेत. कसं बरं बाबा, तुम्हीच असता का इकडे?
जी।
तुम्हीच असता का? हिंदी आप ही रहते हो?
आप इधर आप इधर रहते हो ना,
हाँ, बचपन से रहते हैं।
कितने टाइम से रहते हो? तो अभी जो हुआ तब आप नहीं थे क्या?
हम बाहर गए थे।
पर आपको मालूम रहेगा ना कुछ तो?
नहीं, कुछ मालूम नहीं।
तो वो आपके पहचान के हैं?
नहीं, कोई पहचान नहीं।
पर आपके मंदिर में तो थे वो.
ना भाई, नहीं, कब पहली बार ही आए, कभी भी नहीं आए, पहली बार आए, उसी दिन आए, उसी दिन हम चले गए।
वो मंदिर में ही रहते थे कि आपने ये किया था क्या? पहली बार आए थे वो?
पाँच तारीख को ही वो आए और हम
तो किसी ने अरेंज किया था क्या उसे मंदिर के रखने के लिए?
नहीं नहीं, किसी ने, वो तो ऐसे ही आए और हम चले गए।
नहीं नहीं. तो आप गांव में थे, फिर ये सब हो गया.
जी।
तो आपको कैसे मालूम पड़ा? आपको फोन किया था आपको, क्योंकि आप इतने साल से आप इधर हो.
फोन किया भगत ने जी कि ऐसा ऐसा कोई माता जी का। जी हाँ, कोई ने फोन करके बताया कि हमको यहाँ सोलह साल से हम।
आप कब से, कितना साल हो गए इधर है? सोलह साल.
जी।
जो कैमरा लगा है सीसीटीवी, वो क्या बंद है क्या चालू है?
चालू थे सब,
तो सब
सब चालू है.
हमारे दो चार ब...
सब फुटेज मिल जाएंगे.
जी, दो तीन बंद थे खाली, जो बरसात बरसात से खराब,
हाँ,
और आपके हिसाब से दीदी यहाँ पे आई थी क्या?
बाकी पाँच सात मालूम नहीं।
कुछ आपको मालूम नहीं?
जी, हम तो बाहर गए थे।
उनसे
वो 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 क्या करते हैं?
वो भगत गौ सेवा करने आए।
ये ना, वो भी नहीं थे क्या इधर?
कोई नहीं था भाई, वो तीनों अलग इंसान है.
नहीं, हमारे साथ में। जी।
बहुत अ, अच्छी बात नहीं हुई वो, क्योंकि वो अपने लिए कलंक हो गया है, बहुत बड़ा कलंक हो गया है अपने समाज के लिए.
बड़ा हो गया, क्या करें। बहुत बड़ा कलंक हमारे जीवन में ऐसा। कभी हम तीस साल से यहाँ रहते हैं, पूरा सब गांव की सब पब्लिक जानती है कि बाबा जी अपने कैसे हैं। क्या ये पहली बार ही ऐसा हो।
तो ये वो कितने दिन के था रहने को इधर?
एक ही दिन, उसी दिन, हाँ हाँ, पाँच तारीख को आई, उसी दिन हम निकल गए।
एक ही दिन के आए थे?
इसी उसी दिन उन लोग ने वो घट- घटना की.
हाँ, हम चले गए, इसके लिए अब वो लोग क्या किए पता नहीं।
कोणी अनोळखीच असतील किंवा कोणी मॅनेजमेंट केला असेल.
बरोबर आहे. तर काही बाबांचं मत असं आहे की ते गेलते गावाला आणि ते फक्त एक दिवसासाठी आलते.
आलेले आहे. आणि त्यावेळेस ही घटना घडली आणि कदाचित त्यांनाही माहीत नाही की काय खरं आहे काय खोटं आहे.
हम्म.
म्हणून माझं एकच, आमचं सगळ्यांचं म्हणजे आपल्या समाजाकडून पण असेल की ताईला लवकरात लवकर न्याय मिळावा. काय खरं आहे काय खोटं आहे हे सगळ्यांच्या समोर यावं आणि ताईला लवकरात लवकर न्याय मिळावा हीच प्रार्थना. Thank you.
मंदिराच्या बाहेरच कॅमेरा आहे आणि मला नवीनच वाटतं, असं नाही की एकदम जुना आहे, चालू असेल ह्यो. याच्या सीसीटीव्ही आपले फुटेज असेल.
आणि तसं आम्ही महाराजांशी विचारलं सुद्धा, तेही सुद्धा बोलले चालूच आहे आणि ते सोळा वर्षापासून इथे काम करतायत, असं नाही.
हा.
आता या गोष्टीवरून आपल्या समाजाला म्हणजे आपल्या सनातन धर्माला कलंक लागलाय असं आपण बोलू शकत नाही की सगळेच पुजारी असेत. कदाचित त्यांच्यामध्ये काहीतरी खोट होती म्हणून ही घटना घडली, तर ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. तर गाईज आता आम्ही वरती जाऊन आलो आणि त्या गुरुजींशी सुद्धा भेटलो, त्यांच्याशी बोललो. सीसीटीव्ही कॅमेरे सगळे आहेत, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. मग ही घटना का घडली आणि कशी घडली ही तिकडनंच पुरेपूर माहिती भेटेल. आणि पहिली गोष्ट जर आपण हे बोलतो, काय बोला त्याला, परप्रांती लोक आपल्याकडे पुजारी कशाला हवेत, मोठा पहिले मुद्दा. कारण की कसं असतं, जेव्हा आपल्या लोकेशनची लोक कोणी असतात त्या ठिकाणी तर ते लोक या अशा घटना करायच्या आधी घर विचार करतात. पण बाहेरची जी लोक असतात ती या घटना कशा करतात, इकडे केला आणि गावाला जाऊन सेफ. हा पहिला मुद्दा आहे, तो कुठेतरी थांबलाच पाहिजे. आपली लोक आहेत तर आपल्या लोकांना पहिले प्रायोरिटी द्या, नाहीतर मग अशा घटना घडायला टाइम नाही लागणार आणि घडतच राहतील. दुसरी गोष्ट म्हणजे मुलींना मला सांगायचं आहे की तुम्हाला किती राग आला तर थोडा ताबा ठेवा. कसं होतं, अशा तुम्ही शांत जागेवर येणं म्हणजे ही घटना घडणार किंवा काय हे माहीत नाही, बट त्याला फिफ्टी पर्सेंट चान्सेस आपल्याकडून राखतात. कारण एवढा अंधार आहे, एवढा भयंकर एरिया आहे, तर माणसाच्या जातीला सांगू शकत नाही काय काय त्यांची बुद्धी चालेल, काही गोष्ट सांगू शकत नाही. आजकाल माणसाच्या रूपात जनावरं जास्त आहे, ते तुम्हीही बघू शकता. बऱ्या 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 भल्या भल्या ठिकाणी या गोष्टी घडतायत. तर मला मुलींना सांगायचं, राग आला असेल तर थोडा ताबा ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे आपण आपणही त्याला तेवढंच जबाबदार आहोत. त्याचं कारण म्हणजे जर आपल्या आजूबाजूला अशा घटना घडतायत, सासू सुनाच्या भांडणं, फॅमिली मॅटर्स असतात, तर त्याला स्टँड घ्यायला त्या घ्यायला रेडी राहा. आपण काय बोलतो, चल त्यांचा फॅमिली मॅटर आपल्याला काय करायचं आहे, पण जर का तुम्ही स्टँड घ्यायला शिकाल. पहिले लोक कसे होते, पहिले ग्रामपंचायत होते, पंचायतींची जेव्हा मिटिंग्स व्हायच्या तेव्हा एखादा घराणा असं काय गोष्टी करतोय म्हणजे फॅमिली सुनेसोबत किंवा जावईसोबत what ever, कोणा सासू सुनाबरोबर कोणाबरोबर पण नाइन्साफी होते, तेव्हा ग्रामपंचायत स्टँड घ्यायची. त्यावेळेस अशा घटना खूप कमी घडायच्या. डिवोर्सच्या बोला किंवा मुलगी घरी माहेरी यायच्या गोष्टी बोला, कारण त्यावेळेस गाव आणि समाज स्टँड घेत होता, आता नाही घेत. मी माझ्यावरून स्वतःवरून पण सांगते, कारण लोक काय बोलतात की नाही आम्हाला त्यांच्याशी वाईट नाही व्हायचं. अरे का नाही वाईट व्हायचं, ते चुकीचं वागतं, तुम्ही वाईट व्हा, ते कोणाच्या तरी मुलीची लाईफ सुधरायची राहील, वाईट खराब व्हायची राहील, काहीतरी होईल तिच्या आयुष्यात. तर तुम्ही काय बोला ना आम्हाला त्यांची त्यांच्याशी वाईट नाही व्हायचं, असं प्लीज करू नका. स्टँड घ्यायला शिका. आणि यापुढे आता आम्ही चाललोय जिथे कॅन्डल मोर्चा आहे तिथे आम्ही चाललोय, मी आणि अक्षय. आता आमच्याकडून जे होईल ते आम्ही करू, दुसऱ्या गोष्टीत आम्ही काय करू शकत नाही. हा नक्की स्टँड घ्यायचं काम तर आम्ही नक्की करू, आजही उद्याही आणि पुढेही अक्षय आपण स्टँड घ्यायचं काम करू. कुठल्याही मुलीच्या बाबतीत किंवा कुठल्याही मुलाच्या बाबतीतही कुठली वाईट घटना होत असेल तर आम्ही नक्की स्टँड घेऊ. आणि मला आशा आहे की तुम्हीही स्टँड घ्याल. Thank you so much.
सुविधा बसची सोय केलेली आहे. तीन चाकावरून जी बस सुटणार आहे, ज्या कोणाला जायचं असेल तर बसचा प्रवास करून तिथे त्या घटनास्थळी आपल्याला पोहोचायचं आहे. स्लोगन आपल्याला द्यायचे आहेत आणि या घोषणा देत असताना आपण शांतपणे आपण जे तिथे इथे रॅलीत आणायचं आहे. त्यानंतर आणखीन एक.